नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर Sanatan Satya आणि हिरकणी हे दोन चॅनल वास्तवतेची माहिती देत असतात, सत्य माहिती देत असतात. आणि या अनुषंगानं अनेक Swami समर्थांच्या भक्तांनी मला फोन केले होते की तुम्ही Swami समर्थांची जर भक्तावरती कृपा असेल किंवा Swami समर्थांची जो भक्त भक्ती करतोय याच्यावर स्वामींची कृपा असेल तर त्याला असे कोणते कोणते अनुभव येतात यावरती व्हिडिओ बनवा. तर आपणा सर्व भक्तांची मागणी मी मान्य करतोय. त्याचबरोबर मी आपणास अजून एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय की Swami समर्थांच्या भक्तीमध्ये देखील अनेक अंधश्रद्धा घुसलेल्या आहेत. अनेक लोक मनमानी पद्धतीनं Swami समर्थांना समजून सांगत असतात आणि हे व्हायला नको म्हणून मी इथून पुढं जर स्वामींनी मला तशी आज्ञा केली तर इथून पुढं स्वामींची खरी भक्ती काय असते या संदर्भात सुद्धा मी एपिसोड तयार करणार आहे. तर आज आपण पाहूया की Swami Samarth जर तुमच्यावर प्रसन्न असतील, त्यांची कृपा तुमच्यावर असेल तर तुम्हाला काय प्रचिती येते. खरं पाहिलं तर अक्कलकोटला मी गेलेलो आहे, स्वामींचं चरित्र वाचलेलं आहे, त्यांच्याविषयी आदर सत्कार आणि भक्ती देखील माझ्या मनामध्ये आहे. Swami Samarth हे अयोनी जन्माला आलेले होते, अयोनी जन्म होता त्यांचा, सिद्धपुरुष होते, दत्तावतार होते, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. आणि आज Swami समर्थांच्यातलं एक गीत मला खूप आवडतं, अशक्य ही शक्य करतील Swami. ह्या वाक्यामध्ये खूप मोठा अर्थ लपलेला आहे. आणि आज करोडो करोडो भक्त स्वामींचे प्रत्येक घराघरामध्ये आहेत. आपण जाईल तिथं स्वामींचा फोटो पाहायला मिळतो, मूर्ती पाहायला मिळते, किंवा त्यांनी जे अभय वचन दिलेलं आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे पाहायला मिळतं. एकंदरच हे सर्व भक्त मनापासून भक्ती करत असताना Swami त्यांना काही अनुभव देत असतात, प्रचिती देत असतात की ज्यामुळे त्यांचं भक्तीचं प्रोत्साहन वाढत असतं. आता जे स्वामींची भक्ती करतात त्यांना जवळजवळ कॉमन सर्वांना येणारा अनुभव म्हणजे Swami स्वप्नामध्ये दर्शन देतात. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे की Swami स्वप्नात आले आणि त्यांनी दर्शन दिलं, ते माझ्याकडून हसले किंवा त्यांनी आशीर्वादात्मक असा हात केला किंवा एखादा मंत्र दिला किंवा एखादं मार्गदर्शन केलं.
हे स्वामींची जर तुमच्या कृपा असेल किंवा स्वामींच्यापर्यंत तुमची भक्ती पोहोचत असेल तर हे संकेत बऱ्याच लोकांना कॉमनली मिळतातच मिळतात. आणि प्रत्येकाचा हा जवळजवळ अनुभव आहेच की स्वामींचं स्वप्नात दर्शन झालं किंवा स्वामींनी जे स्वप्नामध्ये मार्गदर्शन केलं. अनेक वेळेला आपण स्वप्नाकडे कोणत्या अर्थानं पाहतो, काय नाही ते विचाराचं फळ असतं, आपण विचार करतो ते स्वप्न पडतं, त्यात काही खरं नसतं. पण असं नाही, अनेक भक्तांना हे अनुभव आलेत, तसेच Swami समर्थांच्या भक्तांनाही अनुभव आलेत की स्वप्नामध्ये स्वामींनी जे येऊन सांगितलंय ते खरं ठरलंय, शब्द न शब्द खरा ठरलाय आणि असे अनुभव त्यांना बरेच येत असतात. तर सर्वप्रथम स्वामींची तुमच्यावर कृपा असेल तर Swami तुम्हाला स्वप्नामध्ये नक्की दर्शन देतील, त्यामध्ये मार्गदर्शन करतील. दुसरा विषय असा आहे की Swami समर्थांची कृपा असेल तर त्या भक्ताचं पहिल्यांदा मन परिवर्तन होत असतं, तो निश्चिंत असतो. कारण स्वामींनी एक अभयदान दिलं की मी तुझ्या पाठीशी आहे, मग कशाला घाबरतोयस, मी आहे ना, मी आहे ना. मग हे एक अभयदान त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं असतं आणि स्वामींचा भक्त कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही, कुठेही झुकत नाही, कुठेही सन्मान विकत नाही, तो सदैव स्वामींच्या चरणावरती नतमस्तक असतो. ही एक प्रचिती आहे. स्वामींचा भक्त शांत असतो, आनंदी असतो, निर्भीड असतो आणि निश्चिंत असतो. ही पण स्वामींचीच कृपा असते. अनेक वेळा स्वामींची भक्ती करत असताना त्या भक्ताला स्वामींच्यासाठी खूप रडायला येतं, अश्रुपात होत असतो. स्वामींचं नाव घेतलं तरी मन भरून येतं. एवढंच काय, आता हे व्हिडिओ पाहताना सुद्धा Swami भक्तांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतील. ही पण स्वामींचीच कृपा आहे की मनामध्ये भक्तीची भावना जागृत करतात Swami. त्याबरोबर छोटे मोठे तर अनुभव लोकांना अनेक येत असतात की स्वामींनी मंदिरामध्ये काही चमत्कार घडवला. की आता मध्यंतरी एका ताईंनी मला फोटो पाठवला होता की त्यांचं फूल जे त्यांनी वाहिलं होतं एक दिवसापूर्वी किंवा 12 तास 24 तासापूर्वी, ते स्वामींच्या फोटोला जे फूल होतं ते तसंच जसंच्या तसं ताजं तवानं टवटवीत अक्षरशः फ्रीजमधून काढल्यासारखं होतं. जास्वंदीचं फुल होतं ते. आणि <clears throat> इतर जी जास्वंदीची फुलं होती ती सुकून पूर्ण एकमेकाला मिटून बसलेली होती. हा चमत्कार होतो. कधी कधी Swami फोटोतून आपल्याकडे बघून रागवतायत, भरपूर रागवलेत असं वाटतं, किंवा ते खूप आनंदी आहेत, खूप प्रसन्न आहेत, आपल्याकडे बघून हसतायत असं वाटतं. अचानक स्वामींच्या फोटोचं फूल खाली पडतं किंवा स्वामींच्या गळ्यातील हार खाली पडतो. अनेक वेळा दिव्यामध्ये वेगवेगळे फुलं तयार होतात. म्हणजे हे स्वामींच्या भक्तच नाही, प्रत्येक भक्ताला अनुभव येतो, दिव्यामध्ये फुलं तयार होतात.
स्वामींची भक्ती करताना अतिशय आनंद वाटतो, तिथंच भक्ती करत बसावं असं वाटतं, कायम स्वामींचं नाव घ्यावं असं वाटतं. जर काही समस्या आल्या असतील तर वेगवेगळ्या अर्थानं किंवा येणं केन प्रकारे Swami कोणा ना कोणामार्फत तर त्या सोडवून टाकतात. आत्ताच मध्यंतरी एक ताई होत्या ज्या Swami समर्थांच्या भक्त होत्या आणि त्यांनी असं सांगितलं की मला Swami स्वप्नात आले होते आणि ते म्हणले की बाबांच्याकडून दीक्षा घे, आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी फोनही केला होता आणि मी त्यांना गुरुदीक्षा देखील दिली होती. म्हणजे Swami कधी कधी योग्य ठिकाणी एखाद्याला घालवतात की जा इथं निश्चिंतपणे जा, निर्भीडपणे जा, असे मार्गदर्शन देखील करतात, भक्ती जागृत करतात, येणारे समस्या सोडवून टाकतात. किंवा कधी कधी स्वामींची जर कृपा असेल ना तर तुमच्या जीवनामध्ये भयंकर अडीअडचणी येतील. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगितलं? हो, स्वामींची जर कृपा असेल तर स्वामींची भक्ती इतकी सहज देखील नाही. Swami परीक्षा खूप घेतात, खूप घेतात आणि या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो त्याला भयंकर आणि मोठं असं बक्षीस पण देऊन टाकतात, भक्तीचं बक्षीस. म्हणजे स्वामींची भक्ती करत असताना कधी कधी असं होतं की एकामागे एक, एका पाठीमागे, एका पाठीमागे अशी समस्यांची मालिकाच येते. आणि मग Swami म्हणतात, बघ बघ इतके समस्या आहेत, मी तुझ्या पाठीशी आहे ना, भिवू नको, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य तुला नीट आठवतंय ना? हे पाहण्यासाठी संकटांच्या समस्या येत असतात, प्रश्न तर सुटत असतातच, आयुष्यात आनंद वाटत असतो, भक्तीमध्ये मन रमत असतं, निश्चिंतपणा वाटत असतो, कसली भीती नाही, टेन्शन नाही, चिडचिडेपण नाही, काळजी नाही, विनाकारण विचार नाही, काहीच नाही, निश्चिंत, Swami आहेत ना, Swami आहेत ना, अशा परिस्थितीमध्ये ते राहत असतात. आणि एकंदरच स्वामींचं भक्त हा निश्चिंत असतो. सर्वात मोठा गुण म्हणजे तो निश्चिंत असतो आणि ही भक्ती Swami प्रदान करत असतात. तुम्ही जर काही रस्ता चुकत असला तर तुम्हाला फटकारून पुन्हा चांगल्या रस्त्यावरती घेऊन येण्यास सुद्धा Swami काम करत असतात. एकंदरच Swami भक्तांना प्रचंड अनुभव येत असतात आणि हे स्वामींची तुमच्यावर कृपा आहे, तुमची भक्ती स्वामींच्यापर्यंत पोहोचत आहे, याचंच हे द्योतक असतं. म्हणून स्वामींची भक्ती अवश्य करत राहा, निश्चिंतपणे करत राहा. त्याचबरोबर मी जो प्रस्ताव तुमच्या पुढे मांडला आहे की स्वामींच्या विषयी मी व्हिडिओची मालिका तयार करणार आहे, याला जर आपलं पाठिंबा असेल तर मला तसे कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर जानेवारीमध्ये आपलं ध्यान योग साधना शिबिर आहे. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, परंतु त्याचं रजिस्ट्रेशन आत्तापासूनच चालू करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय Swami Samarth, जय आदिशक्ती.